मराठी ॲक्चुअली मराठी इंडस्ट्रीमध्ये जास्त झालं.
काय म्हणतोस?
हां, मग हिंदीवाल्यांनी तरी
कारण कुठेतरी असं वाटलेलं बॉलिवूडमध्ये ओके, पण मराठीला एवढा चांगला आवाज मिळाल्यानंतर मराठीमध्ये कदाचित जास्त तुला अ,
हां. हां. जास्त होईल ना, पण मराठीमध्ये जास्त अ, चुकीची समजूत जास्त आली.
तुझ्याविषयी चुकीची समजूत.
कारण की आता आता हा म्हणजे मी एक गाणं गायला गेलो तर ते आता ते म्हणायचे की अरे तो मराठीमध्ये असेल तर अरे थोडा हिंदी साऊंड करतोय, अरे तू थोडा हिंदी साऊंड करतोय. म्हणलं अच्छा, आता मी मराठी साऊंड, आता मराठी मीडियममधला मुलगा मराठी बोलणं सगळं, पण आता एक परसेप्शन आहे, आर्ट is a perception. तुम्हाला तुम तुम्हाला एक आर्टचं तुम्हाला आवडू शकते, मला मे बी नाही आवडणार, मला जे आवडेल तुम्हाला नाही आवडू शकत, असं असू शकत सगळ्या गोष्टी वेगळ्या.
हं.
आता हिंदीमध्ये ज्या वेळेला जायचो त्यावेळेला ते म्हणायचे अरे थोडा मराठी साऊंड कर रहा है.
हं.
<laughs> तर तो जो एक त्या तो आता तुम्ही इव्हन मराठी तुम्ही बघायला गेला तर मराठी प्लेबॅक सिंगर्स नाहीच आहेत जे हिंदीमध्ये काम करतायत.
<laughs> हं. बरोबर. हं.
म्हणजे आपण सुरेशजी सोडले तर मेल मराठीमध्ये कोणीच नव्हतं, कोणीच नाही एवढ्या वर्षामध्ये टाईम स्पॅनमध्ये बघायला गेलात तर खूपच कमी, एखाद दुसरी नावं मिळतील तुम्हाला.
हं. नाहीये. बरोबर.
त्यामुळे तो एक तर तो एक परसेप्शन आपल्यासाठी मराठी मुलांसाठी ऑलरेडी आहे तिथे हिंदी इंडस्ट्रीमध्ये.
हं, हं. हं.
पण हिं मराठी इंडस्ट्री पण अशी अशा पद्धतीने बिहेव करते की नाही ठीक आहे. म्हणजे मी एकदम छोट्या लेवलची, आपण म्हणतो ना मराठीमध्ये डिरेक्टर्स म्हणतात की जत्रामध्ये लागणारी फिल्म्स, नागपूर किंवा त्या विदर्भ, हा छोट्या छोट्या एरिया, त्या फिल्मसाठी प्लेबॅक करत होतो मी त्यावेळेला.
हं. टुरिंग टॉकीज आणि ते तसे असतात. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
दोन हजार पाचची गोष्ट मी सांगतो, पाच सहाची गोष्ट जिंकल्यानंतर.
हं. जिंकल्यानंतर? हां, हां, हां.
पण मोठ्या फिल्मसाठी नाही, कोणी विचारलं नाही. तर एक तो विचारलं पण मी भेटलो तरी पण तो रिस्पॉन्स नाही. तर एक एक होता एक बॅल ते आता नंतर नंतर कळायला लागलं की की बाबा असं नसतं, त्यांना थोडासा प्रेम द्यावं लागतं, त्यांना समजावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं, तर ह्या गोष्टी ॲड ऑन करा. तर ते जे तो जो एक प्रवास आहे ना,
तुला असे मराठीत काही आणखी अनुभव आलेत की अ, झालंय बोलणं, नाव पोहोचलंय तिथपर्यंत आणि मग नंतर कळलं नाही तुम्ही नाही गात आहेत हे गाणं, असं झालंय तुझ्या बाबतीत मराठीमध्ये कधी?
मराठीमध्ये असं कधी नाही झालं की की मी गायलंय आणि ते मग ठेवलं नाही आहे.
हं, हं, हं.
पण हे खूप वेळा झालंय की हां, म्हणजे म्हणजे एकदा मी एका खूप मोठ्या फिल्म डिरेक्टर्स मराठीमधले त्यांना भेटायला पण गेलो.
किंवा विचारले आणि नंतर हे केलंय की नाही आता नको. हं, हं.
मी मला मराठी फिल्म करायची होती ॲज अन ॲक्टर.
हं, हं, हं.
मी माझं म्हणजे मला खूप अ, आपले अ, खूप माझे मित्र आहेत ज्यांना मि- मिळून मला फिल्म करायची होती. अ, तर मी खूपशा लोकांना पण भेटत होतो त्यावेळेला की मला मराठीमध्ये काहीही फिल्म असेल, काहीही काम असेल, प्लेबॅक सांगा, प्लेबॅक करेन.
हं.
पण ज्या वेळेला भेटायला, I don't know, त्यांच्या डोक्यामध्ये असं होतं की आहे ना ह्याच्याकडे सगळं, मग तर ते वेगळंच काहीतरी विचार होते.
हं.
म्हणजे एकांना मी भेटलो तर ते म्हणतात की आता मी ना काय करतोय, I am making bonds. हे मराठी डिरेक्टर्स मला सांगतात ना, एक त्यांच्यापैकी मी आता बॉन्ड्स बनवलेत, एक एक करोडचे बॉन्ड्स आहेत आणि मी म्हणणं माझ्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही हे एक एक करोडचे बॉन्ड्स तुम्ही विकत घ्या आणि मग तुम्हाला मी माझ्या फिल्मचा हे पार्ट बनवणार, तुम्हाला प्लेबॅक पाहिजे हे करणार, तुम्हाला हे करा, तुम्हाला ते करा.
हं. हं. अच्छा, म्हणजे तुम्हीच पैसे द्या.
हां हां हां, लिटरली असंच एक वेळ.
<laughs> म्हणजे असं तुला समोरून सांगितलं गेलं.
हां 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 हां. तर असं एक वेगळे वेगळे त्यांचे त्या म्हण आणि त्या माझं काय होत होतं, तुमच्यासमोर माझा सहा महिन्याचा प्रवास दिसतोय की किती आता ह्याची लाईमलाईट सुधारली आणि हा he is become like you know लोकांच्या समोर येणारा एकदम मोठं नाव नावलौकिक झालं, लोक गर गर्दी करतायत शाळेच्या बाहेर, शाळेत व्हिजिट करायला गेलो तर पंधरा हजार लोकं जमा झाली, हे सगळं चाललंय.
हं. हं. हं.
पण तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आता हे लोकं बघतात की अरे काय याला जास्तच मिळतंय, आम्हाला कोण विचारत नाही, मोठा डिरेक्टर उभा आहे त्याला नाही कोण विचारत आहे, मला विचारत आहे. तो एक वेगळा ह्या सगळ्या जे इगो क्लॅशेस आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला मग, अ, उभं करायचं आणि ती समजून घेण्याची, त्यांची पण मानसिकता समजून घेतली पाहिजे ना मला.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्याला खूप वर्ष लागली, त्याला खूप वेळ लागला ते समजून घेणं, त्यांचं काय पद्धत आहे, का ते असं विचार करतात हे समजून घेणं, हे ह्याला खूप वेळ लागला.
हं, हं, हं.